नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मैंदर्गी येथील दलित समाजाच्या जागेच्या प्रश्नी बहुजन समाज पक्षाकडून अक्कलकोट तहसील कार्यालयावर मोर्चा. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील दलित समाजातील लोकांचे कब्जे वहिवाटीत असलेल्या सिटी सर्वे नंबर पाचशे अकरा या जागेत गावातील जंगम समाजाच्या लोकांची स्मशानभूमी असल्याचे हक्क सांगून लोकांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याबाबत संबंधित लोकांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बहुजन समाज पार्टी अक्कलकोट विधानसभेच्या वतीने सोमवारी भव्य असा अक्कलकोट तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. याबाबतचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. अक्कलकोट शहरातील भीमनगर मैंदर्गी रोड येथून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. राजे फत्तेसिंह चौक, जुना तहसील कार्यालय, कमलाराजे चौक येथून नवीन तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयाजवळ मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक सोलापूर मनपा बबलू गायकवाड, बसपा प्रदेश सचिव अप्पासाहेब लोकरे, मुस्लिम भाईचारा प्रदेश संघटक रशीद सरदार, कोषाध्यक्ष सुहास सुरवसे, अक्कलकोट विधानसभा अध्यक्ष विठ्ठे विठ्ठल आर्यनवरू आदींनी मार्गदर्शन केले. अक्कलकोट तहसीलदार विनायक मगर यांना बसपाकडून निवेदन देण्यात आले. या प्रसंगी प्रदेश सचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले, प्रदेश सचिव अप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष तथा सोलापूर नगरसेवक बबलू गायकवाड, मुस्लिम भाईचारा प्रदेश संघटक रशीद सरदार, कोषाध्यक्ष सुहास सुरवसे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष विठ्ठल आरेनवरू, उपाध्यक्ष धर्मा गायछोडे, महासचिव अशोक बनसोडे, दुधनी सेक्टर अध्यक्ष बसवराज जन्ना, सातलिंग निंबाळ, सैदाप्पा झळकी, मैंदर्गी उपाध्यक्ष संभाजी मातंग, शिवचलाप्पा नाटीकर, बसवराज तुकाराम आरेनवरू, विश्वनाथ इटेनवरू, सुनीता नाटीकर, संजय नाटीकर, चन्नम्मा विठ्ठल आरेनवरू, सुनंदा आरेनवरू, आकाश आरेनवरू, इरफान पठाण, सैफन मकानदार, सिराज जमादार, निसार शेख, वागदरीचे ज्ञानेश्वर नडगिरे, रामा गायकवाड, प्रभाकर कांबळे आदींसह मैंदर्गी व अक्कलकोट तालुक्यातील बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, अक्कलकोट विधानसभेमधील तालुक्यातील जनतेच्या प्रश्नावरती विशेषतः मैंदर्गी गावामध्ये सर्वे नंबर पाचशे अकराची जी जमीन आहे त्या जमिनीवरती काही मातंग बांधवांची घरं गेल्या सत्तर वर्षापासून आहेत आणि यासोबतच मुस्लिम समाजाचे त्या ठिकाणी काही धार्मिक स्थळं वगैरे आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तिथल्या काही मनुवादी लोकांनी ही घरं काढण्यासाठी या ठिकाणच्या आमदारांना हाताशी धरून त्यांनी त्या लोकांना त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आज बहुजन समाज पार्टीने या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की लोकशाहीमध्ये काम करत असताना लोकशाही मार्गाने जे प्रश्न तुमच्या पुढे येतात ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हीही प्रशासनाचा अधिकारी म्हणून खरी वस्तुस्थिती शासनापुढं, प्रशासनापुढं आणि सरकारपुढं ठेवणे तुमचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं तालुक्यामधील जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय तहसीलदार साहेबांनी राज्य सरकारला यासोबतच प्रशासनाला राज्याच्या योग्य माहिती त्या ठिकाणी द्यावी आणि या ठिकाणची काही मातंग समाजाची घरं पाडण्याचा किंवा काढण्याचा जो डाव रचलेला आहे तो तात्काळ या ठिकाणी थांबला पाहिजे. यासोबतच तालुक्यातील दलित शोषित समाजावरती ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत याही घडल्या नाही पाहिजेत. याच्यासाठी बहुजन समाज पार्टी आग्रही आहे, जेणेकरून लोकांना या ठिकाणी शांततामय जीवन जगता येईल, सर्वसामान्यांना त्यांची रोजीरोटी कमवता येईल. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जो काय अंधाधुंद कारभार या तालुक्यामध्ये सुरू आहे हा का कारभार त्वरित थांबला पाहिजे अशी प्रमुख मागणी बहुजन समाज पार्टी या ठिकाणी करत आहे. आणि याच्यावरती जर शासनानं, प्रशासनानं, तहसीलदारांनी किंवा राज्य शासनानं जर योग्य तो निर्णय नाही घेतला तर बहुजन समाज पार्टीला याच्या पुढे जाऊन या तालुक्याच्या आमदाराच्या घरावर पण आम्हाला मोर्चा काढावा लागेल. जे जे काही सनदशीर मार्गाने जे जनतेच्या हिताचं आहे ते सर्व आम्हाला या ठिकाणी जनतेच्या हितासाठी काम करावं लागेल. याची दक्षता इथल्या आमदारांनी, इथल्या तहसीलदारांनी आणि प्रशासनातील लोकांनी घ्यावी असं या ठिकाणी नम्र निवेदन करीत आहे.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे मैंदर्गीमध्ये मातंग समाजाचे घरं आहेत आणि तिथं समाज मंदिर आहे आणि मुस्लिम समाजाची मशीद पण आहे, ते जे तिथून काढून टाकण्याचा डाव जो हा सरकारचा आहे, इथल्या आमदाराचा आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. माझी विनंती आहे सरकारला की तुम्हाला इथल्या आमदाराला लोकांनी मतं कशासाठी दिलेत?
कल्याण करण्यासाठी दिलेत शेट्टी साहेब. तुम्ही लोकांची घरं उद्ध्वस्त करू नका. आणि आम्ही तुम्हाला इशारा देतोय की तुम्ही असं करत असाल तर त्याचा जाब आम्हाला तुम्हाला विचारावा लागेल आणि या शासनाचा आम्ही निषेध करतोय. जय भीम, जय भारत.
अक्कलकोट विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं दोन घटनासाठी मोर्चा निघालाय. पहिली घटना म्हणजे मातंग समाज जे पन्नास वर्ष झाले पाचशे अकरा गट क्रमांकावर राहतो, अण्णाभाऊ साठेंचं सभागृह आहे. या हे सभागृह आणि या लोकांना हटवण्यासाठी मठपती नावाचा एक मैंदर्गीमधला माणूस काम करतोय आणि त्याला कधीही सभागृहात आळसाशिवाय तोंड न उघडलेला कल्याण शेट्टी सभागृहामध्ये हा विषय मांडतोय. आणि दुसरा मुद्दा, तिथला छोटा दर्गा पाडण्याचं पातक तिथल्या जक्कापुरे नावाच्या माणसाने केलंय आणि पोलीस प्रशासन आतापर्यंत त्या माणसाला अटक केलेलं नाही. या दोन घटनेसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आम्ही. खरं तर तहसीलदार साहेब दोन पद्धतीची भूमिका घेत आहेत. एक, मूग गिळून गप्प बसणे आणि दुसरं कल्याण शेट्टी आमदाराच्या इशाऱ्यावर काम करणे. आम्ही सिटी सर्वेला जाऊन याच्याबाबत तक्रार केली आणि माहिती काढली. सिटी सर्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं की गेल्या शंभर वर्षामध्ये तिथं लिंगायत स्मशानभूमी नव्हती, गायरान जमीन होती आणि गेले पन्नास वर्ष मातंग समाज आणि मुस्लिम समाज तिथं राहतोय. परंतु इथलं जातीवादी सरकार आणि जातीवादी आमदार इथल्या मुस्लिमांना आणि दलितांना छळायला निघालेला आहे. बहुजन समाज पार्टी गप्प बसणार नाही. कल्याण शेट्टी, तुम्ही भ्रमात राहू नका. सोलापूरमधूनच तुम्हाला मुंबईला जावं लागतंय. मग सोलापूरमध्ये बहुजन समाज पार्टी काय ताकदवर आहे तुम्हाला माहित नसल. अक्कलकोटमध्ये तर ताकदवर आहे, ताकद दाखवलोय. मग सोलापूरमध्ये तुम्हाला अडकाव अडवावं लागेल आणि या विषयाचा जाब विचारावा लागेल. बहुजन समाज पार्टीच्या वतीने तुम्हाला इशारा देतोय की तुम्ही माणसात आम्हालाही माणसासारखं वागू द्या आणि माणसासारखं ट्रीटमेंट द्या. तुमच्यातला जनावर जर तुम्ही दाखवत असाल तर आम्ही तर दोनशे किलोचं जनावर उभ्यानं सोलून खाणारी माणसं आहोत, हे तुम्ही कधीच विसरू नका. म्हणून तुम्हाला मी सांगतो की हा कायदेशीर गोष्ट आहे. तहसीलदार साहेब, कायदेशीर गोष्ट आहे. कायदेशीर बेकायदेशीर गोष्ट काम करू नका आणि केल्यास बहुजन समाज पार्टी आपल्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आपल्याला सक्त ताकीद देतो.
पवित्र मैंदर्गी गावामध्ये जो सरकारी जमीन आहे वो हमारी जमीन, कारण आम्ही गावचा बाहेर राहणार माणसं. आणि त्या कल्याण साहेबाला मी सांगू इच्छितो की की बाबा कल्याण शेट्टी साहेब, एवढं फक्त हिवाळी अधिवेशनामध्ये रोजान दर किती वाढवलं ते आवाज उठवला नाही तुम्ही. हा आपला मागासवर्गीय सफाई कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये काम करलं त्यांचा आवाज उठवला नाही. आणि लोकांनी तुम्हाला विधानभवनमध्ये कशाला पाठवलं? तुम्हाला फक्त त्या का अतिक्रमणाचा दलित आणि मुस्लिमाचा करण्यासाठी पाठवलं का? फक्त नुसता लिंगायत समाजासाठी ते जंगम समाजासाठी तुम्ही काम करू लागला? अरे वोट हमारा राज तुम्हारा. मुस्लिम समाज आणि दलित समाज तुम्ही भरभरून वोट दिलेला आहे तुम्हाला या तालुक्यामध्ये, पण दलित समाजमध्ये आणि मुस्लिम समाज तुम्ही एवढं तुम्ही छोटीशी बात ते विधानभवनमध्ये तुम्ही आवाज उठवू लागलं. कारण मला हेच विनंती आहे, आता वेळ लई आलेला आहे. जर करता आठ दहा दिवसामध्ये आपल्याला जो सरकार जमीन तो अण्णाभाऊ साठेचं पाचशे अकरा आणि मस्जिदीचं त्यांचं नाव नाही झालं तर जबाब दो आमदार तुमच्या घरावरती आम्ही मोर्चा करणार. बस एवढं सांगून मी एवढंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
आजचा जो मोर्चा मैदर्गीमधून निघाला आहे तो कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे.
सगळ्यांना जेवण केलेलं आहे सगळ्यांना.
पण एक लक्षात ठेवा, या सरकारला मी जाणून बुजून निक्षून सांगतोय, दलित आणि मुस्लिमांना तुम्ही आग लावल्यासारखं वागलात तर त्याची तुमची घरं आग तुमची घरं पेटल्याशिवाय राहणार नाही. का तर संविधानात तो अधिकार दिलाय. मुस्लिम समाजाचे जे धार्मिक धार्मिक दर्गा आहेत, मशीद आहेत, त्यासुद्धा तुम्हाला बघू वाटले नाही. ज्या ठिकाणी बहुजन समाज प्रार्थना करतो आणि आपल्या मनाची मनशांती ओळखण्याचा प्रयत्न.